घ्या नवधनी पंढरीला जायाची. हो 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 हो. माझ्या साडीचे काठ, माझ्या साडीचे काठ, त्यावर संपूर्ण हरिपाठ, त्यावर संपूर्ण हरिपाठ. साडी मस्त किती स्वस्त, साडी मस्त किती स्वस्त, पाचशे रुपयाची, पाचशे रुपयाची. घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी पंढरीला जायाची. हो हो हो. माझ्या साडीचा पदर, त्यावर अवघे पंढरपूर. माझ्या साडीचा पदर, त्यावर अवघे पंढरपूर. साडी मस्त किती स्वस्त, साडी मस्त किती स्वस्त, पाचशे रुपयाची, पाचशे रुपयाची. घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी पंढरीला जायाची, घ्या ओधनी वारीला जायाची. हो हो हो. ह्या साडीचा रंग गोंडा, ह्या माझ्या साडीचा गोंडा, त्यावर त्रिलोक्या त्याचा झेंडा, त्याचा त्रिलोक्या झेंडा. साडी मस्त किती स्वस्त, साडी मस्त किती स्वस्त, पाचशे रुपयाची, पाचशे रुपयाची. घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी पंढरीला जायाची. हो हो हो. माझ्या साडीचा रंग, माझ्या साडीचा रंग, त्यावर दिसे पांडुरंग, त्यावर दिसे साक्षात पांडुरंग. साडी मस्त किती स्वस्त, साडी मस्त किती स्वस्त, पाचशे रुपयाची, पाचशे रुपयाची. घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी पंढरीला जायाची. हो हो हो. एका जनार्दनी वारी, जगजठी तो माझा कैवारी. एका जनार्दनी वारी, तो जगजठी माझा कैवारी. साडी मस्त किती हो स्वस्त, साडी मस्त किती हो स्वस्त, पाचशे रुपयाची, पाचशे रुपयाची. घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी वारीला जायाची, घ्या नवधनी पंढरीला जायाची. पंढरीनाथ भगवान की जय.